मोडनिंब जलजीवन मिशन योजनेचे काम तात्काळ चालू करा, अन्यथा मोडनिंब बंद. माजी सरपंच बाबूराव सुर्वे. मोडनिंबकरांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या मोडनिंब जलजीवन मिशन योजनेचे काम बंद पडलेले असून अधिकारी व ग्रामपंचायत यांच्या निष्काळजीपणामुळेच हे काम बंद पडले असून ग्रामपंचायतीनेच हे काम बंद करण्यासाठी शासनास पत्र दिलेले आहे. तरी हे काम बंद करण्यासाठी दिलेले पत्र मागे घेण्यात यावे व काम चालू करण्यासाठी अधिकाऱ्यांना ग्रामपंचायतीने मदत करावी व परत या जलजीवन मिशन योजनेचे काम चालू करावे, अशी मागणी माजी सरपंच बाबूराव सुर्वे यांनी जलजीवन मिशन योजनेचे शासकीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आलेली आहे. या निवेदनात असंही म्हटलं आहे की ही योजना जर माघारी केली तर मोडनिंबकरांचे पिण्याच्या पाण्याचे हाल होणार आहेत. पुढे उन्हाळ्याचे दिवस येत आहेत. ही बाब लक्षात घेऊन या योजनेचे काम 7 दिवसाच्या आत तात्काळ चालू करावे, अन्यथा चालू न केल्यास मोडनिंब शहर हे एक दिवस बंद करून जलजीवन मिशन योजनेचे अधिकारी व ग्रामपंचायत यांचा निषेध करण्यात येणार असल्याचेही या निवेदनात म्हटलं आहे. तरी 11/2/2024 रोजी संपूर्ण मोडनिंब शहर बंद ठेवून निषेध करण्यात येणार असल्याचे बाबूराव सुर्वे यांनी सांगितले. तरी मोडनिंबमध्ये जितके दिवस पाणी नाही तितक्या दिवसाची पाणीपट्टीही माफ करण्यात यावी. येवती तलावात जी जुनी योजना आहे ती बंद करू नये, असंही बाबूराव सुर्वे यांनी दिलेल्या निवेदनात मागणी केलेली आहे.